हे बघा काय झालं. बघा हत्ती आहे ना कपलं खाली पडलं आहे बघा, आणि फुलं वगैरे सगळं विस्कटले. आणि मी दिवा लावलेला ना तो लगेच विझला पण असा, म्हणजे सकाळीच लावलेला तो अजूनपर्यंत म्हणजे छान होता. आणि मी सकाळ लावला ना दिवा, मग संध्याकाळपर्यंत माझं तसंच असतंय. आणि इथं बघा सगळं विस्कटलं, फुलं बिलं सगळं विस्कटलेलं. आणि हे कशामुळे झालं तुम्हाला दाखवते बघा. ह्यामध्ये हे 2 पक्षी माझ्या घरात आले संध्याकाळचे 5:30 वाजता, मला पण नव्हतं माहिती. तर मी दुसरीकडे काम करत होते किचनमध्ये, तर कार्तिकचे पप्पा बोलले की ना हे बघ आतमध्ये जाऊन बघ तू काय झालं म्हटलं. मी पटकन येऊन म्हणले असं काय बोलतात ते, म्हणून येऊन बघते तर पक्षी 2 आहेत ना, आणि फडफड फडफड का आतमध्ये सगळीकडे फिरायला लागले. त्याच्यामुळे माझा सगळा दिवा वगैरे विझला.
चल आता.
आणि 2 पक्षी आहे हे बघा, बाहेर जाता जात नाही. आणि हे पक्षी म्हणजे कसं घरात असलं काय नाही, पण दिवा सगळं विझतोय. आणि आता मी सत्यनारायणाची पूजा पण घालणार आहे, आणि पटकन ते खाली पडलं तर चांगलं नाही, त्याच्यासाठी ते काय करू मला काय सुचना. त्याच्यासाठी त्याला हाकलायचं म्हणजे बाहेर जाण्यासाठी मी प्रयत्न करत होते, जाता जात नव्हतं. कपलं संध्याकाळी 5:30 वाजता येऊन बसलेले ते, आणि तो जाता जात नाही, मग काय करू. आणि हे सगळं असं पसार आहे, सत्यनारायणच्या पूजा आहे, तर मग त्याच्यासाठी ते विचार करतच बसलेली मी.
हा.
अर्धा तास तर माझा त्याच्यातच विचार करण्यातच माझा गेला वेळ.
अगो बाई, हे काय अटकूनच बसल्यासारखं झालंय की.
आणि ना जा म्हटलं तर येऊन तिकडेच बसले देवापाशी, तिथं जाता जातच नाही. आणि केव्हापासून हाकलायचा प्रयत्न करायला लागले. आता त्यांची मजा बघा तुम्ही. बाहेर हाकलायला बघायचं तर देवापाशी बरोबर जाऊन स्वामी समोरच बसला येतं. तर तुम्हाला बघितलं असेल ना, तिकडे 5-10 मिनटं तिथंच बसला तो. गेल्यानंतर ती पक्षी वरती जाऊन बसल्यानंतर तेव्हा कुठं मी सत्यनारायणाची पूजा घालायला गेलं. आणि कपलं मी अन्नपूर्णा ठेवलं, त्याचं पण सगळं तांदूळ खाली हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमच्या सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला परत एकदा, कारण की हे संध्याकाळचं टायमिंग आहे. आणि स्टार्टिंगला सांगायचं तर माझ्या घरात एवढा पसारा पण आहे आणि कपलं 2 पक्षी येऊन बसले, ते जाता जात नाही. आता इथं मी पूजा मांडायला अर्ध निम्मा लक्ष माझं तिथंच आहे, माझ्यासमोरच वरती बसले, त्या जाता जात नाही. आणि इथं बघा मी पूजा वगैरे करून घेतलेले, ते सगळं व्यवस्थित ठेवलं तिथं. आणि इथं बघा मी पहिले पूजा मांडून घेते सत्यनारायणची. आणि सर्वप्रथम मी नेहमी तुम्हाला प्रत्येक वेळी ना डिटेलमध्ये तुम्हाला सत्यनारायणची पूजा मी दाखवते प्रत्येक वेळी ती डिटेलमध्ये. आज तर कोजागिरी पौर्णिमा आहे म्हटल्यावर तर सत्यनारायणचा हमखास घाला, चुकू नका आजचा सत्यनारायण तुम्ही घालत असला तर, म्हणून मी पण चुकवणार नाही. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, माता लक्ष्मी भगवान विष्णूची सेवा करायचं. आणि मी आज भरपूर काही सेवा करणार आहे, माझं मनसोक्त आज सेवा करणार आहे. आणि वरतून आज मी कोजागिरी पौर्णिमाची पूजा मांडणार आहे. रात्री 12 वाजता मांडणार आहे. आणि इथं बघा मी सत्यनारायणची पूजा घालते. आणि मी दर पौर्णिमाला मी सत्यनारायणची पूजा घालते दर पौर्णिमा, आणि मला कसलीही अडचण येत नाही, मी दर पौर्णिमाला घातले. आणि मधी श्रावण महिना तर 5 दिवस मी सत्यनारायणची पूजा होती माझी, आणि मी हे कधीही चुकवणार नाही. प्रत्येक पौर्णिमाला तर मी तर सत्यनारायण घालणारच, मी चुकवतच नाही प्रत्येक पौर्णिमाला. आणि मी दर पौर्णिमाला तुम्हाला मी माझ्या सत्यनारायणची पूजाचं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी दाखवणार. आणि तुम्ही करत असाल तर अवजरून करा, आणि कारण की खूप छान अनुभव येतो आणि खूप छान वाटतं हे सगळं सत्यनारायणाची पूजा वगैरे असलं, सेवा वगैरे करायचं असलं तर मला तर खूप आनंद वाटतंय हे सगळं करायला. आणि सर्वप्रथम तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सगळंच दाखवलं की कसं डिटेलमध्ये केलं आहे. आणि प्रत्येक वेळी मी कपला अभिषेक करूनच मी कपलं त्या तिन्ही सुपारीवर अभिषेक करते आणि कपलं बाळकृष्णावर पण अभिषेक वगैरे करते आणि मग पूजा मांडते. आणि इथं बघा मी सगळं पूजा वगैरे सगळं व्यवस्थित मांडून घेते. मग प्रसादाचा शिरा बनवते. शिरा बनवून झाल्यानंतर मग देवघर कपलं पूजा करते. आणि सर्वप्रथम आता ह्या तिन्ही कपलं गणपती बाप्पाला, मग कुलदेवीला आणि वरुण देवताला ना खडीसाखर वगैरे सगळं नैवेद्य दाखवते असं. आणि असे 6 माझ्याकडे असे वाटे आहेत, म्हणजे कसं नैवेद्य ठेवून देण्यासाठी ठेवण्यासाठी बरं पडतं म्हणून असे मी 6 आणले तसे. आणि कपलं बाळकृष्णाला शिराला बनवण्यासाठी मध्यंतरी मी ते पण घेऊन आले, थोडंसं मोठं वाटी घेऊन आले. प्रसादाचा शिरा ठेवण्यासाठी स्पेशल ते घेऊन आले, थोडंसं मोठं घेऊन आले. आणि आता बघा सर्वप्रथम मी आता उंबऱ्याची पूजा करून घेते, दिवा वगैरे लावून घेते. आणि परत आता तो विजला की रात्री मला परत 12 वाजता लावा लागेल, कारण की तेव्हा परत सेवा करायची आहे, तेव्हा परत लावायचं आणि दरवाजा उघडा ठेवायचा आहे. आणि इथं बघा मी उंबऱ्याची पूजा करून झाली, आता देवघराची पूजा करून घेते. दिवा वगैरे धूप दीप अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेते. त्याच्यानंतर मी ना मोहरीचा उपाय करणार आहे. थोडं चिमूटभर आहे ना पिवळी मोहरी घेणार आहे आणि 5 लवंगा 5 कापूर. माझ्याकडे साधे भीमसेन कापूर नाही, साधेच आहेत भरपूर असं, मग त्याचाच उपाय करणार आहे. आता मी काय उपाय करते तुम्ही बघा. आता डाव्या हातात घंटी आणि उजव्या हातात ती वाटी आणि कापूर जाळेपर्यंत असं सगळं घर व सगळं फिरवत घंटानाद करायचा आणि करून सगळीकडे किचन आणि संडास बाथरूम सोडून बाकी सगळीकडे असं फिरवायचं किचनमध्ये वगैरे सगळीकडे. कारण की आज ना दरिंद्री, घरातली दरिंद्री बाहेर काढायची आणि माता लक्ष्मीचं रात्री 12 वाजता स्वागत करायचं. त्याच्यासाठी असं घंटानाद करून ना सगळे दरिंद्री बाहेर काढायचं.
आणि सगळं घंटानाद असं करत करत जायचं. आणि अर्धा निम्मा तर माझा स्वयंपाक राहिला, तोच करायचा होता, तरी पण मी ते पहिले सगळं सेवा वगैरे करून घेऊन मग कपलं स्वयंपाक करायचा आहे म्हणून. आणि इथं बघा मी सगळीकडं असं घर फिरवलं, किचन फिरवलं, आता हॉल फिरवते. आणि मी कसं करते बघा तुम्ही आता. बंद करा. पीठ संपलेलं माझ्या लक्षातच नाही म्हणून ते दळण लावलंय, त्याचं दळणाचं जाऊ आहे. आणि इथं घरभरपर्यंत सगळी फिरवत होती तर सगळं परत परत येऊन खाली बसलेत. आणि इथं बघा जाता जात नाही. आणि हे वाजलं 8 वाजलेत आता टायमिंग. आता हे सगळं पूजा बिजा मांडेपर्यंत अर्धा निम्मं ह्यांच्यामध्येच बघण्यामध्येच माझा वेळ गेला वाया. आणि आता 8 वाजलेत आणि कपलं आता मी आरती वगैरे सगळं करून घेते. आणि जातच नाही तर मग आता किती घालवायचा प्रयत्न करते, मग जात नाही म्हणून राहू दे, आता जातच जेव्हा जाईल तेव्हा जाईल म्हणून. आणि इथं बघा शिरा बनवलेला तो प्रसाद म्हणून आता मी दाखवते. दाखवून झाल्यानंतर मगाशी मी धूपनी ना कपलं ओवाळून नाही घेतलं म्हणून आता ओवाळून घेते. त्याच्यानंतर आरती करून घेते मी. प्रसादचा शिरा आहे ना, प्रसादाचा शिरा दाखवताना ना त्याच्यावर तुळशी पान ठेवायचं. मी सकाळी सगळं तुळशी पान वगैरे भरपूर असं कपलं तोडून आणलेलं आणि ढाळं वगैरे सकाळी टाकले तोडून आणलेलं. प्रसादाच्या शिरावर ना तुळशी पान ठेवून ना पुस्तकावर जे मंत्र आहे ना ते मंत्र बोलून ना प्रसादाचा नैवेद्य दाखवायचा. आणि तो तसं दाखवून झाल्यानंतर आता बघा मी ओवाळून घेतलं. आता आरती करून घेते. आरती करून झाल्यानंतर कपलं स्वयंपाक करायचा आहे. आणि आरती मी केंद्रानुसार जे केंद्रात घेतात ना ते म्हणजे दिंडोरी प्रणित पुस्तकात आहे ना तेच मी आरती घेते इकडे. आणि आता मी आरती करून झाल्यानंतर मी स्वयंपाक करून घेते. आणि स्वयंपाकाला मी काय बनवणार आहे, टमाटरची चटणी बनवणार आहे आणि भात आहे ना तो शिजून घेणार आहे आणि फ्राय करणार आहे. आणि इथं बघा मसाला दूध बनवणार आहे. मसाला आणायचा लक्षातच राहिला नाही म्हणून मी साधं सिंपलच असं बनवणार आहे. जो मसाला आणायला बघायला गेली तर रात्रीच्या 10 वाजलेत. आता दुकानं सगळं आमच्याकडे 9 वाजताच बंद होतात ते. मग त्याच्यासाठी काय केलं असेल, इलायची पावडर टाकली आणि भरपूर असं ड्रायफ्रूट टाकलं आणि चांगलं खळखळून चांगलं उकळून घेतलं मी दूध. गॅस बंद केला आणि मग पहिले जेवून घेतलं. आणि जेवून झाल्यानंतर आता दूध परत एकदा छानपैकी असं गरम केलं. वाजले किती, 11:30 वाजता तुम्हाला दाखवते किती वाजले, 11:30 वाजले. आणि हे बघा, आणि वरती जायचं म्हटलं माझ्याकडे वेळच नव्हता, त्याच्यासाठी मी आणि वरतून पूजा वगैरे मांडायचं होतं म्हणून घरातच आम्ही केलं. आणि ना मी ग्लास न धुवायला गेली तर माझ्या दोन्हीच्या दोन्ही हातातून सरकून फुटले माझ्याकडे.
आलं बिलं खाना मग आला आहे, आधीच काही करायचं.
आणि जे पण आपण दूध वगैरे घेतलं की काचेच्या ग्लासमध्ये छान वाटतं ना, त्याच्यासाठी मी काचेच्या ग्लासमध्ये गेला आणि माझ्या हातातलं फुटलं ते, म्हणून कपमध्ये घेतलं.
दाखव.
तुम्ही म्हणत असेल कपमध्ये कसं काय पियत असेल, म्हणून कप घेतलं आहे. आणि वाट्यापेक्षा आपलं ग्लासमध्ये छान वाटतं म्हणून मी ते कपमध्ये घेतलं आहे. आणि आम्ही दूध वगैरे सगळं पिऊन घेतलं आणि 11:45 वाजले. आणि इथं बघा मी कोजागिरी पौर्णिमाचा ना कपला पूजा मांडून घेते. आणि पहिले सर्वप्रथम पहिले जाऊन ना मी दिवा लावून घेतला आणि दरवाजा असा उघडा ठेवला आहे. आणि माझ्यासाठी ना आमचे कार्तिकचे पप्पा जागे राहिले, त्यांना सांगितलं की जागे राहावा, माझं सेवा वगैरे होत नाही तोपर्यंत. अक्षरशः ना 11:30 वाजल्यापासून तर 2 वाजेपर्यंत आमचं घर ना म्हणजे दरवाजा उघडाच होता आणि कार्तिकचे पप्पा जागे होते माझी सेवा संपेपर्यंत. आणि माझी सेवा संपली 1:30 वाजता आणि तोपर्यंत जे जागेच होते आणि तोपर्यंत मी करत होते इकडे सेवा. हे काय कसं काय फ्लॅट सिस्टीम आहे ना, त्याच्यासाठी भीती नव्हती एवढी. आणि इथं कसं 3च फ्लोअर आहेत आणि एका एका फ्लोअरवर एक एकच अपार्टमेंट आहे, त्याच्यासाठी एवढी काय भीती वाटत नव्हती रात्री असं उघडं ठेवायपर्यंत. आणि इथं बघा असं छानपैकी आता मी पूजा मांडून घेतली. आणि माझ्याकडे एकच सुपारी होती कुबेर म्हणून, गेल्या वर्षीची ती कुबेर होती, कुबेराची सुपारी होती, दिवाळी टायमाला मी आणलेला. आणि तेच पूजा. आणि फक्त आता लक्ष्मीची माझ्याकडे नव्हती म्हणून मी घेऊन आली, लक्ष्मी स्वरूप सुपारी घेऊन आली. आता हे पूजा करून झालं ना, उद्या सकाळी ना हे लक्ष्मी आणि कुबेरचे ना सुपारीचे आहेत ना मी तिजोरीत ठेवणार आहे. आणि लक्ष्मीच्या सुपारीच्या समोर मी श्रीयंत्र ठेवणार आहे आणि कुबेराच्या कपलं सुपारीच्या समोर ना कुबेर यंत्र ठेवणार आहे. माझ्याकडे कुबेर यंत्र पण आहे आणि श्रीयंत्र पण आहे. आणि माझ्याकडे ना तांब्याचे 2च तांबे होते म्हणून ना मी स्टीलमध्ये ठेवलं इकडे. इंद्राचं प्रतीक म्हणून ना तांब्यात ना 5 ना ढाळं ठेवून ना हळद कुंकू वाहून घेतलं. त्याच्यानंतर 2 सुपारी घेतलं, एक लक्ष्मी स्वरूप आणि कुबेर स्वरूप. आणि इथं बघा मी थोडीशी चांद्राशी अशी रास काढून घेतली गोल चंद्र म्हणून. आणि इथं पंचोपत असं पूजा करून घेते. फुलं वगैरे माझ्याकडे भरपूर काल आणलेले होते ती असं वाहून घेते, त्याच्यानंतर पूजा करून घेते. आणि मसाला दूध आहे ना ऑलरेडी मी वाटीत काढून ठेवलेलं. आणि कपलं माता लक्ष्मीला ना मखाने खूप आवडतात, त्याच्यामध्ये ट्रे मखाने असं ना कापलं तुपात असं भाजून घेतलं आणि वाटीभर मखाने काढून ठेवलं आणि ते पण दाखवलं. आजची माझ्या कोजागिरी पौर्णिमा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं मी तुपाचा दिवा लावला आहे आणि मसाला दुधाचं पण ना पंचोपत पूजा करायचं आहे. आणि नैवेद्य म्हणून तुळशीचं पान दोन्ही कडे ठेवलं आहे मी आणि तिथं पण ना हळद कुंकू वाहून घेतलं आणि फूल वाहून घेतलं. आणि आजची सेवा आहे ना जी कोजागिरी पौर्णिमाची सेवा काय काय मी करणार आहे तुम्हाला मी शेअर करते.
गीताचा ना 15वा अध्याय करणार आहे. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा करणार आहे. 21 वेळा केलेला असा, बाकीची पण मला सेवा करायच्यात म्हणून 11 वेळा करणार आहे. आणि एक माळ आहे ना मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं करणार आहे. आणि लक्ष्मीचा बीज मंत्र एक माळ करणार आहे मी. आणि त्याच्यानंतर एक वेळा श्रीसुक्त आणि एक माळ आहे ना लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र आणि एक वेळा श्रीसुक्त, एक माळ कुबेर मंत्र. आणि त्याच्यानंतर मी 11 वेळा तुम्हाला सांगितलं, 11 वेळा मी व्यंकटेश स्तोत्र म्हणणार आहे. त्याच्यानंतर गीताचे 15व्या अध्याय आणि बीज मंत्र ओम श्री नमहा ओम श्री नमहा असे 108 वेळा मी म्हणणार आहे. आणि त्याच्यानंतर ही सेवा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीवर आहे ना कुंकुमार्चन पण करणार आहे. आणि टाईम बघत करते, तर आता 1 वाजलाय आणि कुंकुमार्चन पण करून घेणार आहे. एक वेळा ना श्रीसुक्त म्हणून ना माता लक्ष्मीवर ना कुंकुमार्चन करून घेणार आहे. आणि श्रीयंत्र तिथं ठेवले म्हणून श्रीयंत्रावर करणार नाही, फक्त माता लक्ष्मीवर करणार आहे. सकाळीच ना मला टाईम भेटला असं केलं असतं, मग आता एकदा पूजा मांडली तर परत श्रीयंत्र उचलायचं म्हटल्यावर तर ते योग्य नाही, म्हणून मी फक्त माता लक्ष्मीवर असं कुंकुमार्चन करणार आहे भरपूर असं. आणि पाची बोटाने असं करून घेणार आहे. आणि कुंकुमार्चन करून झाल्यानंतर आपल्या सत्यनारायणचे ना ग्रंथ आहे ना तो 5 अध्याय आहे त्याच्यात, ते वाचून घेणार आहे मी. एवढी सगळं सेवा करताना किती वाजले ना तुम्हाला नक्की दाखवते आणि शेवटला दाखवते तुम्हाला घड्याळ माझं किती वाजलेत मला रात्रीचे. आणि इथं बघा मी कपलं पुस्तक असं वाचून घेते छानपैकी. एवढी सगळी सेवा करताना एवढं खूप आनंद आणि एवढं प्रसन्न आणि छान वाटत होतं ना, अक्षरशः असं वाटत होतं की दिवाळीचे का, एवढं छान भारी वाटत होता आणि मन प्रसन्न झालेला. दसऱ्याची गिल्टी फील अजून आहे मला की दसऱ्याला माझं झालं का नाही म्हणून, आणि माझी भरपूर अशी इच्छा होती म्हणून झालंच नाही म्हटल्यावर आज कमी पूर्ण माझी इच्छा पूर्ण करून घेतलं मीने आणि छानपैकी अशी सेवा केली, मन प्रसन्न झालं माझं. तुम्ही पण सत्यनारायण करत असेल किंवा तुम्ही पण सेवा करत असेल माझ्यावर नक्की शेअर करा. माझी देवपूजा आणि सत्यनारायणाची पूजा आणि कोजागिरी पौर्णिमाची पूजा आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच मला सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टाची खूप मला गरज आहे. मला ना साडी घालून असं सेवा वगैरे करायची होती, पूजा वगैरे करायची. अजून पण माझी व्यवस्थित अशी तब्येत बरी नाही आहे, अजून पण अशक्तपणा आहेत अजून थोडं थोडं, आणि त्याच्यातच असं सेवा करायला लागली मी. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आणि शेवटला मला तुम्हाला दाखवते किती वाजले. अक्षरशः 1:30 वाजले आणि 1:30 वाजेपर्यंत ना दरवाजा चालू होता माझा.